आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अजमीर सौंदाणे येथे राकेश घोडके मित्रमंडळ सटाणा व लोकनियुक्त सरपंच धनंजय पवार मित्रमंडळ अजमेर सौदाणे यांच्या वतीने उज्ज्वला गॅस योजनेचे मोफत गॅस कनेक्शन वाटप शिबिर ठेवण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात भारत मातेचे प्रतिमा पूजन करून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सरपंच धनंजय पवार यांनी केले. यानंतर संचालक राकेश घोडके यांनी महिलांच्या आयुष्यातील गॅसचे महत्त्व, उज्ज्वला गॅस योजनेबद्दल माहिती तसेच गॅस वापरताना घ्यावयाची काळजी याबद्दल सविस्तर माहिती दिली. याबरोबरच केंद्र व राज्य सरकारच्या विविध जनकल्याण योजनांबद्दल माहिती देण्यात आली. एकूण 151 लाभार्थ्यांना गॅस कनेक्शनचे वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी माजी चेअरमन प्रकाश मगर यांनी महत्वाची भूमिका बजावली. या प्रसंगी ग्रामपंचायत उपसरपंच वंदना माळी, सदस्य वंदना मोर, सपना नांदले, कविता पवार, दीपक शेवाळे, सचिन सोनवणे, दीपक पवार, ज्येष्ठ नागरिक आनंदा पवार, नारायण नाना पवार, गुलाब कोटावदे तसेच सटाणा येथील मान्यवर दिलीप खैरनार, ज्योती ठाकरे, वैभव शेवाळे, देवेंद्र पवार, रावसाहेब आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संदीप गांगुर्डे.